म्हणून पहिला तुम्हाला बोलवायचं. नितीन सर, पूर्ण उघडा आणि पूर्ण उघडा. प्रेमाची उब असते ना ती, ती पूर्ण शरीराला गेली पाहिजे ते. आणि सरांना इथेच थांबायची विनंती करतो आणि मी गीतांजलीला पुन्हा इथे बोलवतो की तिने इथे यावं. आणि विश्वभान प्रतिष्ठान यांच्यातर्फे तसंच मराठी साहित्य व कला सेवा आणि शोध आनंदाचा यांच्यातर्फे नितीन सरांना विनंती करतो की हो ना, तू ये ना बाळा अशी.
Thank you sir.
अरे बाबा, आणखी एक छोटीशी छोटासा नजराणा आमच्या सत्यमसाठी, ज्याने या कार्यक्रमाची इतकी शानदार सुरुवात केली. आणि मी आईला पण बोलवतो की आईने इथे यावं. माधवी तू पण ये इथे ये.
या या या.
सत्यमला मीच घालणार आहे, तुम्हाला लोकांना नाही देणार आहे घालायला.
Yes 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 yes.
या ना दोघं या. हो
या
मी फोटो म्हणजे घालताना बरोबर दिसेल.
खूप खूप धन्यवाद.
काही हे लिहिलं, सर्टिफिकेट लिहिलं, सर्टिफिकेट
खूप धन्यवाद सर.
दोघांचे पण.
सत्यम आणि गीतांजली.
हां,
सत्यम सर.
वा वा सत्यम.
हे जरी कवितेचं असलं तरी ते त्याला पोवाड्यासाठी आपण देतोय, त्याने पोवाडा सादर केला त्याच्यासाठी. थांब थांब थांब, गीतांजली ये. बरोबर दिसत. बरं, जगदीश सर बोलणार आहेत त्या.
कारण मला माहिती आहे तुम्हाला अजून एक एक कविता ऐकवायची आहे, पण मुलींना घेऊन आल्यानंतर एक बंधन असतं. आजही सातच्या आत घरात हा प्रकार आहेच आपल्याकडे. मला वाटतं पाच हजार वर्षांपूर्वी महाभारत लिहिणारे व्यासमुनी होते, बरोबर? आणि आज आपल्यासमोर ध्यासमुनी आहे.
अच्छा,
मी फक्त दाढीवरनं म्हणत नाहीये, मी दोन्ही अर्थाने म्हणतोय की एकोणीसावं पर्व आज दर महिन्याला न चुकता आपण करायचं आणि सगळ्यांना गोळा करायचं हे फार काही सोपं काम नाहीये. अर्थात या संपूर्ण मराठी साहित्य व कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशन या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही जे काही श्रम घेताय ते साहित्य टिकवण्यासाठी फार महत्वाचे आहेत. साहित्य छापणारे बरेच आहेत, साहित्य टिकवणारे मला वाटतं गुरु तुझ्यासारखे फार कमी आहेत. म्हणजे आम्ही एकमेकांना अरेतुरे करतो, कारण काय ते आमचं स्नेह आहे, जिव्हाळा आहे आमचा पहिल्यापासून, अनेक वर्षांपासून.
अनेक वर्षांपासून सर.
गुरु ज्यावेळेला माझ्या हातचा चहा प्यायला होता खास विरारला आल्यानंतर, त्यावेळेला गुरु म्हणाला अरे वा चहा चांगला करतोस तू. ते एकत्र म्हणजे असं एकटं एकटं राहिल्यानंतर ते जमतं, पण खरंच आहे तुम्ही ह्या सगळ्यांनी जो वसा घेतलाय तो फार महत्वाचा आहे. एक दोन ओळी फक्त मला मगाशी शिक्षकांबद्दल सुचल्या, ते आम्ही वाचतो. मी प्राध्यापक असल्यामुळे मला काय वाटतं शिक्षकांनी कसं असावं ते मला सांगावं असं वाटतं. उद्यमशील शिक्षकांनो अंतापर्यंत जीवनाच्या छान छान शिकवत राहा. उद्यमशील शिक्षकांनो अंतापर्यंत जीवनाच्या छान छान शिकवत राहा आणि शिकवता शिकवता जमले तर विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी होऊन पहा, विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी होऊन पहा. नका शिकवू रक्त आटेपर्यंत, नका शिकवू रक्त आटेपर्यंत, शिकवू नका बेंबीच्या देठापासून. नका शिकवू रक्त आटेपर्यंत, नका शिकवू बेंबीच्या देठापासून. शिकवत असाल तर शिकवा विषय कोणताही अगदी जीव लावून, विषय कोणताही अगदी जीव लावून, अगदी जीव लावून. धन्यवाद. फक्त एक सूचना आणि एक घोषणा अशी आहे, मी रेडिओ जॉकी म्हणून काम करतो. तुमचं ज्यांचं ज्यांचं पुस्तक प्रकाशित झालं असेल प्रकाशित झालं असेल आणि तुम्हाला वाटत असेल ते रेडिओवर यावं तर तुम्ही ते पुस्तक आवर्जून माझ्याकडे जमा करा. गुरुदत्तकडे माझा नंबर आहे, गुरुकडे माझा नंबर आहे, तो नंबर घ्या. तुम्ही अलक लिहित असाल, म्हणजे आता इथे मी बसलो होतो आणि तिकडे रेडिओ पुणे या आवाजवर माझा अलकची झलक हा कार्यक्रम चालू होता. कल्पना मापुसकर आहेत इथे, आमच्या अश्विनी आहेत, केसरकर मॅडम आहेत, त्यांची एकदाच अलक आली होती. हे सगळे अलक लिहितात. गुरु नेहमी म्हणतो मी अलक लिहीन म्हणून कधी लिहित नाही, त्यांनी लिहिली पाहिजे खरं म्हणजे. तुम्ही अलक लिहित असाल तर अलक पाठवा. आणि मी गेल्या वेळेला असं म्हटलं होतं की गुरुला की ही जी मंडळी काम करतात विश्ववांच्या वतीने आम्ही गुरुचा सत्कार गेल्या वेळेला केलेलाच आहे, पण यापैकी एकाचा सन्मान आम्ही पुढच्या वेळेला करू. आणि आमची पद्धत अशी आहे की पुढच्या वेळेला ज्यावेळेला मी कविता सादर करायला येईल त्यावेळेला नक्कीच मी सर्व कवींसाठी आम्ही विश्ववांच्या वतीने एक छोटीशी भेट देतो, छोटंसं आम्ही सन्मान चिन्ह देत असतो, ते पुढच्या वेळेला नक्की देऊ. मला सहन केल्याबद्दल धन्यवाद.
आम्ही निघू?
हो, अगदी अगदी. हा. हो, द्या ना.
लगेच आलं पुस्तक. चला, माझं काम झालं.
नाही नाही नाही. अ, हे आठवणीतले अ, बाळासाहेब अ, नावाचं पुस्तक आहे जे अ, अश्विनीताई म्हात्रे यांनी अ, संपादित केलेलं आहे आणि अ, आणि याला या पुस्तकाला माझी प्रस्तावना आहे.
अच्छा, हरिश्चंद्र दळवी. वा वा वा.
तर असं हे पुस्तक सरांना भेट.
हे आपण यावेळेला नक्कीच याला घेऊ, कार्यक्रमातही घेऊ.
अगदी अगदी.
हा, पाण्याचा अर्थ. ओके, धन्यवाद धन्यवाद.
या ना, उ- उ- उभ्या राहा पटकन, फोटो काढायला उभ्या राहा.
अरे फोटो काढायचे, चला या पटकन.
तेव्हा तो नाही आला प्रकाशनाला मला.
हरिश्चंद्र,
त्याचा भाव वाढलाय.
thank you thank you. चल बाय.
सगळ्या विद्यार्थ्यांचे मनापासून आभार. अशीच येत राहा कार्यक्रमाला. आणि अ,
हा फोटो.
काढला ना.